दे एक ऑफ़ पन्नासीनशे पास तीस मे एक हजार नौशे वीस रोजी डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर नागपुरथे पहिल्या अखिल भारतीय दलित वर्ग परिषदेत राजकीय परिस्थितीत एक महत्वाची की निर्माण के कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या परिषदेत त्यांनी गव्हर्नर जनरलच्या परिषदेवर ख्या प्रातिनिधीत्वाचा अभाव आहे असा मुद्दा धाडसाने मांडला डॉ आंबेडकरांनी कर्मवीर शिंदे यांच्या अस्पृश्य प्रतिनिधींच्या निवडीसंबंधीच्या जुनाट विचारसरणीवर तीव्र टीका केली मतदानाच्या निकषांवरील शिंदे यांच्या भूमिकेला आव्हान देऊन त्यांनी याविरुद्ध ठराव मांडला हा ऐतिहासिक क्षण डॉ आंबेडकरांच्या समतेच्या आणि न्यायाच्या राजकीय चळवळीचा पाया घालणारा ठरला अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक फॉलो आणि शेअर करा